नमस्कार, सर्व शेतकऱ्यांचं स्वागत, सर्व प्रेक्षकांचं स्वागत. तर आज एक पेपरमध्ये खूप धक्कादायक बातमी वाचली. जंगली रमी हरल्यामुळं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं, संपूर्ण कुटुंबाला संपवलं, अशी धक्कादायक बातमी वाचल्यानंतर खूप धक्का बसला आणि आपल्या शेतकऱ्यांच्या मुलासाठी हा व्हिडिओ बनवावा असा विचार आमच्या मनामध्ये आला. या व्हिडिओच्या माध्यमातून काही तरुणांची जनजागृती व्हायला पाहिजे असा उद्देश या ठिकाणी माझा आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर लक्ष्मण मारुती जाधव, वय वर्ष 28, राहणार बावी, तालुका धाराशिव येथील या तरुणाने जंगली रमीमध्ये हरल्यामुळं आधी स्वतःच्या 2 वर्षाच्या चिमुरड्याला विष पाजलं, नंतर पत्नीला विष पाजलं, तो सुद्धा विष पेला आणि नंतर गळफास घेऊन त्या तरुणानं आत्महत्या केली. हरला, हताश झाला, निराश झाला. जंगली रमीसारख्या ऑनलाईन गेममध्ये पैसे गेले आणि आर्थिक विवंचनेमधून हे टोकाचं पाऊल उचललं असा अंदाज आता पोलिसांनी वर्तवलेला आहे. तर खरं विचार केला तर ऑनलाईन जंगली रम्मीसारख्या गेममध्ये हरल्यामुळं संपूर्ण आयुष्यच हरल्यासारखं झालं आणि ही घटना घडली. लक्ष्मण मारुती जाधव, वय वर्ष 28, या तरुणाचं तेजस्विनी नावाच्या मुलीसोबत 3 वर्षापूर्वी प्रेमविवाह म्हणजे लग्न झालेलं होतं. त्यांना 2 वर्षाचा शिवांश नावाचा मुलगा होता. मात्र हा तरुण शेतकरी कुटुंबातला होता. ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणून हा काम करायचा. सगळं व्यवस्थित चाललेलं असताना केवळ जंगली रमीसारखा ऑनलाईन गेम खेळला, तिथं हरला आणि संपूर्ण आयुष्यच हरला. हे आपल्याला या घटनेतून सिद्ध होत असल्याचं पाहायला मिळते. खरं तर आपण मोबाईल उघडला की ऑनलाईन जंगली रमीसारखे वेगवेगळे गेम आहेत, ते आपल्याला व्हॉट्सअप, यूट्यूब, इंस्टाग्राम याच्यावरती ॲड दाखवतात आणि तरुण आकर्षित होतात. जे नामांकित देशातले लोक आहेत, हिरो आहेत, वेगवेगळ्या माध्यमांमधले मोठे मोठे लोक आहेत, ती या ऑनलाईन जंगली रमीची जाहिरात करतात आणि तरुणांना रात्रीमध्ये मोठं होण्याचं स्वप्न दिसतं, पैशाचं स्वप्न दिसतं आणि जे जवळचे पैसे आहेत ते लावून ते पैसे गमावतात. खरं तर हा गेम ज्यावेळेस ॲडव्हर्टाईज केली जाते त्यावेळेस सांगितलं जातं की हे जोखमी गेम आहे, त्यासाठी या गेम खेळत असताना जोखीम घेऊ नका असे ॲडमध्ये सांगितलं जातं. मात्र तरुण पैशासाठी आकर्षित होतात. स्वतःजवळचे जे पैसे आहेत कष्टानं घामानं मिळवलेले ते तर तेही गमावतात, मात्र त्यांना याच्या माध्यमातून कुठलाही लाभ होत नाही. केवळ अशा घटना समोर येतात. आता आपण काही तुरळक घटना, तुरळक बातम्या वाचलेल्या असतात की या या तरुणाला ड्रीम 11 असेल, जंगली रमी असेल, याच्या माध्यमातून 1 लाख आले, 2 लाख आले, कधी कधी तर ऐकलं जातं 1 कोटी रुपये आल्याचं ऐकलं जातंय. मात्र ही या तुरळक घटना आहेत. मात्र सगळ्यात जास्त ज्या नकारात्मक घटना आहेत ह्या घटनासारख्या घटना घडलेल्या आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. तरुणांना आयुष्य संपलं, फाशी घेतली, अशा वेगवेगळ्या म्हणजे दुःखद घटना जास्त या बाबतीतून घडत आहेत. त्यामुळे तरुणांनी आता सावधान झालं पाहिजे. कष्टानं घामानं पैसे कमवले पाहिजेत. तुम्ही आईवडिलांसाठी, कुटुंबासाठी अतिशय महत्त्वाचे आहात. म्हणून असल्या कुठल्याही गेमच्या नादी न लागता, असल्या म्हणजे अवैधरित्या येणाऱ्या पैशाच्या नादी न लागता कष्टाने घामाने पैसे कमवून तुम्ही नक्की श्रीमंत व्हा. आणि अशा मोहापायी तुमचं कुटुंब, तुमचे मुले बाळे असे संपवण्याचा कसलाही विचार तुमच्या मनामध्ये आणू नका. आजच जर तुम्ही असल्या वेगवेगळ्या गेममध्ये फसलेला असाल तर इथंच थांबण्याची गरज आहे आणि या घटनेतून काहीतरी शिकण्याची गरज आहे. खास शेतकऱ्यांच्या मुलांसाठी हा व्हिडिओ आपण बनवला होता. या व्हिडिओमधून काहीतरी तरुणांनी शिकावं असा आमचा उद्देश आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर, लाईक, कमेंट नक्की करा. धन्यवाद.